Suresh Dhas आणि मुंडेसोबतची भेटीची बातमी बाहेर आली आणि संपूर्ण राजकारण ढवळून निघालं. चंद्रशेखर बावनकुळे यांनी आपल्या समोरच दोघांची भेट झाल्याचं म्हटलं होतं. याच बावनकुळेंच्या वक्तव्यावर सुरेश धस यांनी आक्षेप घेतलाय. मुंडेंसोबत माझी फक्त वीस ते पंचवीस मिनिटं भेट झाली, मग साडेचार तास भेट झाली हे का सांगितलं, असा सवाल त्यांनी विचारलाय.
ते का गैरहजर होते हे मला माहीत नाही. मी फक्त त्यांना आजारी असलं म्हणून माणुसकीच्या नात्याने भेटायला गेलतो एक, आणि माझे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांनी मला बोलवलं होतं. हे तीस दिवसापूर्वीचा वेळ असेल, बोलावलं होतं. वीस ते तीस मिनिटे आम्ही त्यांच्या निवासस्थानी होतो. आणि तुम्ही मंत्रालयातले सगळे राज्याचे पत्रकार आहात, मला असं वाटतं संध्याकाळी साडेनऊ वाजता म्हणजे गुप्त भेट होऊ शकत नाही. रात्रीच्या दीड दीड वाजेपर्यंत मंत्र्याच्या चेंबरला लोक असतात. साडेनऊ वाजता मी भेटलो. माननीय प्रदेशाध्यक्षांनी सुद्धा मला वाटतं त्याच्या बाबतीत खुलासा दिलाय की सुरेश धस त्या ठिकाणी म्हणले हे मिटणार नाही. मी मिटणार नाही म्हणलं आणि माझा मी चालता झालो. त्याच्यामुळं फक्त त्यांच्या तोंडून बोलता बोलता साडेचार तास हा शब्द कसा आला हे मी सांगू शकत नाही. या बाबतीत त्यांना आपण विचारावं अशा.
पण अण्णा, तुम्ही
आणि
तुम्ही असं म्हणाला होतात की मी मुख्यमंत्र्यांना तक्रार करणार आहे बीड जिल्ह्यातला.
वारं वारंवार तुम्ही म्हणायचा की आखाचा आका, वारंवार तुम्ही आखाचा आका म्हणायचा, मात्र धनंजय मुंडेचं नाव तुम्ही कधीच घेताना पाहायला मिळत नाही. मात्र त्यांची भेट घेतली त्यामुळे तुमच्याकडे संशयाने बघितलं जातं.
हे बघा, माझ्याकडं संशयानं बघण्यासारखं काहीच नाही याच्यामध्ये. पहिल्यांदा प्रदेशाध्यक्षांनी मला बोलवलं म्हणून मी गेलो आणि भेटून त्या ठिकाणी तीस मिनिटाच्या आत बाहेर पडलो. दुसरी गोष्ट अशी आहे की दुसऱ्यांदा एक भरणे मामा आणि माझे निकटवर्ती ते म्हणाले रात्रीच्याला त्यांना आचक्या उचक्या लागल्या होत्या म्हणून रात्री दवाखान्यात नेलं होतं, तुम्ही भेटून यायला पाहिजे. राजकारणामध्ये जरी तुमची कठोरता असली तरी एवढ्या बाबतीत जायला पाहिजे म्हणून मी ते गेलतो, ते बी शासकीय निवासस्थानी गेलतो आणि मी डिनाय नाही केलं. बाकी कोणी डिनाय केलं असतं किंवा नाही म्हणलं असतं, पण एक आहे की साडेचार तास हा शब्द वापरल्यामुळं त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात संभ्रम निर्माण झाला हे मात्र खरं. तर साडेचार तास का म्हणले ते माझे वरिष्ठ आहेत, तुम्ही हे बावनकुळे साहेबांनाच विचारा अशी माझी विनंती.
तुम्ही तुम्ही त्यांना म्हणालात का तुमच्या या साडेचार तासांमुळे?
तुम्ही असंही म्हणाला होतात की बीड मधला एक मोठा नेता मला बदनाम करतो यामुळे, आणि मुख्यमंत्र्यांकडे आपण त्या बीडच्या नेत्याची तक्रार करणार आहोत.
बीडच्या एका मोठ्या नेत्याचं आणि कोणाकोणाचं षडयंत्र आहे हे हे याचं टायमिंग जुळवून आणणं, कारण बावनकुळे साहेबांच्याकडे आमची बैठक झाल्याला तीस दिवस होऊन गेले ना.
आणि हे काल परवा दवाखान्यासाठी भेटलो हे दिवस कोणता आत्ताच आहे. दोन्हीची सांगड घालणं बरोबर मला कळतं, तुम्हाला पण कळतं. कोणता कोणता मीडियाचा हे जे आहे विचारणारा, काय म्हणतात ते अँकर, एकच अँकर त्यांच्याकडे जातो, तोच अँकर माझ्याकडे येतो का? कोणते अँकर लगेच परळीला आणि मस्साजोगला पाठवलं जातात. एवढं न कळण्या इतके एवढे दूधखुळे आम्ही नाही. परंतु त्या बीड जिल्ह्यातल्या मोठ्या नेत्याची तक्रार ही शंभर टक्के मी मुख्यमंत्र्यांकडे करणार.
बरं, या संदर्भात तुम्ही वारंवार बोलला होता.
म्हणजे षडयंत्राच्या बाबतीत हा, जे षडयंत्र रचलं गेलं, जे गेले चार पाच दिवस झालं बदनामी बदनामी करण्याचं नाटक चाललेलं आहे, त्याच्यामध्ये ठराविक काही मंडळी आहेत, ती मंडळी मला ओळखू आलेली आहे आणि व लवकरात लवकर मी म्हणलेलं आहे त्यांचा मी पर्दाफाश करणार.
तुम्ही असे म्हणालात की आपण अजित पवार.